हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Ancient. Ancientचा मराठीत अर्थ प्राचीन, पुरातन, फार पूर्वीचा काळचा, फार जुना, खूप वयाचा, वयस्क किंवा वयोवृद्ध होत आहे. Ancientला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, There is an ancient Hindu temple in the forest. दुसरा वाक्य आहे, I look very ancient in that photograph. तिसरा वाक्य आहे, People have lived in this valley since ancient times. चौथा वाक्य आहे, He is doing a doctorate in ancient history. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.